नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज आलेले जे काही सर्व शासन निर्णय जी आर आहे ते सर्वच्या सर्व जी आर शासन निर्णय हेडलाईन्स आपण पाहणार आहोत. नेमके कुठले कुठले जी आर हे आले आहेत हे सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण जी आर आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व जी आर हेडलाईन्स या पाहणार आहोत याबद्दलची जी काही सविस्तर पी डी एफ जी काही असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड हे करू शकता. चला तर सर्वात पहिला जो काही जी आर आहे तो आपण पाहूयात. सर्वात पहिला जो काही जी आर आहे मित्रांनो तो आपण या ठिकाणी पाहू शकता की कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फे आलेला जी आर आहे. शीर्षक आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या विद्यापीठात सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षात चोवीस पंधरा दहा शहाऐंशी या लेखा शीर्षकाअंतर्गत एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर करिता अनुदान वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो जी आर आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जी आर दिनांक तेरा एक दोन हजार पंचवीस म्हणजे की तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसचा हा जो काही आहे म्हणजे की आज आलेला जी आर आहे. चला तर यानंतरील जी आर पाहूयात. यानंतरचाही जी आर मित्रांनो कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक आहे डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली या विद्यापीठात सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षात पस्तीस भांडवली मालमत्तेच्या निर्मितीकरिता अनुदान वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो जी आर आहे. जी आर दिनांक आहे तेरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता विभागाचे नाव सहकार, पणन व वस्त्र उद्योग विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरण महाराष्ट्र राज्य पुणे या कार्यालयाच्या वापरात असलेले लेखाशीर्ष बदलून नवीन लेखाशीर्ष उघडण्यास बाबत. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की तेरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरील जी आर मित्रांनो सामान्य प्रशासन विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे क्षेत्रीय शासकीय व निमशासकीय कार्यालयांसाठी शंभर दिवसांच्या कृती आराखड्याबाबत. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता तेरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा मित्रांनो उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम सर्वसाधारण प्रवर्ग या योजनेअंतर्गत एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर या उद्दिष्टाखाली निधी वितरित करण्याबाबत. या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता तेरा एक दोन हजार पंचवीस.
यानंतरचा GR मित्रांनो विधी व न्याय विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सरकारी वकील नगर दिवाणी न्यायालय मुंबई सरकारी अभियोक्ता यांचे कार्यालय बृहमुंबई व या दोन कार्यालयातील गट ब राजपत्रित, गट ब अराजपत्रित आणि गट क मधील पदांवरील पदोन्नती देण्यासाठी विभागीय पदोन्नती समिती गठीत करण्याबाबत. मित्रांनो, आपण हे जे काही सर्व GR हे पाहत आहोत याबद्दलचे सर्व जे सर्व जे काही पी डी एफ असणार आहे त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही आजचे GR तसेच मागील GR ही सर्व तुम्ही डाउनलोड हे करू शकता. चला तर यानंतरील GR ही पाहूयात. यानंतरचा GR हा वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या वित्तीय वर्षाकरिता शासकीय वैद्यकीय दंत महाविद्यालयांना आवश्यक असणाऱ्या औषधे, सर्जिकल साहित्य व त्या त्या अनुषंगाने बाबींची खरेदी महाराष्ट्र वैद्यकीय वस्तू खरेदी प्राधिकरणामार्फत करण्यासाठी सुधारित प्र प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे तेरा एक दोन हजार पंचवीस म्हणजे की तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस आजच आलेला हा GR आहे. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा GR सार्वजनिक बांधकाम विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे बांद्रा पूर्व येथील शासकीय वसाहतीच्या भूखंडामधील बारा पॉईंट दोनशे चार हेक्टर तीस पॉईंट सोळा एकर क्षेत्रफळाचा भूखंड माननीय उच्च न्यायालयाने बांधकाम करण्याकरिता हस्तांतरित करण्यासाठी अनधिकृत बांधकामे निष्कासित करण्याकरिता समितीही गठीत करण्याबाबत GR दिनांक तेरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा GR हा महसूल व वन विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे भारतात एन डी सी अंमलबजावणीसाठी वन आणि वृक्षाच्छादन पूर्वसंचयित संरक्षित आणि प्रकल्पाची सुरळीत अंमलबजावणी आणि समन्वयासाठी राज्यस्तरीय सुकाणू समिती आणि राज्यस्तरीय कार्यकारी समिती अशा दोन समित्या स्थापन करण्याबाबत GR दिनांक तेरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा GR महसूल व वन विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे वन विभागातील गट ब अराजपत्रित, गट क व गट ड संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या सरळ सेवा पदो पदोन्नतीने प्रतिनियुक्तीने नियुक्ती करण्यासंदर्भात नियुक्ती प्राधिकरण घोषित करण्याबाबत GR दिनांक तेरा एक दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक उपअधीक्षक भूमी अभिलेख गट ब राजपत्रित संवर्गाची दिनांक एक एक दोन हजार तेवीस व दिनांक एक एक दोन हजार चोवीस रोजीची अंतिम ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करण्याबाबत GR दिनांक तेरा एक दोन हजार पंचवीस.
यानंतरचा GR महसूल व वन विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे रोहा वन विभागातील मौजे जामगाव तालुका रोहा जिल्हा रायगड येथे विकसित करावयाच्या डॉक्टर चिंतामणराव देशमुख जैवविविधता वन व वनस्पती उद्यान अंतर्गत construction of nature trail in laterite stone at C number तीनशे एकोणसत्तर एफ जी नंबर एकशे सोळा Jamgaon in Roha range of Roha forest division या कामाच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबत. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे सन दोन हजार चोवीस ते पंचवीस चंद्रपूर वन प्रशासन विकास व व्यवस्थापन प्रबोधिनी चंद्रपूर यांना चोवीस पंधरा दहा सत्ते सत्याहत्तर या योजनेअंतर्गत एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर करिता निधी वितरित करण्याबाबत GR दिनांक तेरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरील GR ही महसूल व वन विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र अनुसूचित जमातीच्या भोगवाटदारांच्या झाडांची विक्री करणे तसेच अधिनियम एकोणावीसशे एकोणसत्तर या अन्वये आदिवासी खातेदारांना प्रदाने चोवीस शून्य सहा शून्य सहा आठ शहाऐंशी निधी वितरित करण्याबाबत GR दिनांक तेरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा GR मित्रांनो ग्राम विकास विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रम सी पी टी पी नऊ अंतर्गत गट विकास अधिकारी गट अ या पदाचा स्वतंत्र कारभार श्री अक्षय के जाधव परिवीक्षाधीन गट गट विकास अधिकारी GR दिनांक तेरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा GR मित्रांनो ग्राम विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रम सी पी टी पी नऊ अंतर्गत गट विकास अधिकारी गट अ या पदाचा स्वतंत्र कार्यभार श्री अक्षय पगार परिवीक्षाधीन गट विकास अधिकारी. यानंतरचा GR हा मित्रांनो हाही ग्रामविकास विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षकही सेम आहे एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रम सी पी टी पी नऊ अंतर्गत गट विकास अधिकारी गट अ या पदाचा स्वतंत्र कार्यभार श्री ओमकार गायकवाड परिवीक्षाधीन गट विकास अधिकारी यांच्यासाठीचा आहे. GR दिनांक आहे तेरा एक दोन हजार पंचवीस. मित्रांनो तुम्हाला सर्वांना वाटत असेल की सर्व GR सेम आहे, पण सर्व जी आरमध्ये जे काही नाव आहे परिवीक्षाधीन गट विकास अधिकाऱ्यांचे ते हे चेंज आहे. सर्वांचा हा सेपरेटली हा GR आहे. हाही GR आपण पाहू शकता ग्राम विकास विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक आहे एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रम सी पी टी पी नऊ अंतर्गत गट विकास अधिकारी गट अ या पदाचा स्वतंत्र कार्यभार श्री श्रीमती सोनल शहा परिवीक्षाधीन गट विकास अधिकारी.
यानंतरचा जी आर ग्रामविकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षकही आपण पाहू शकता, एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रम सी पी टी पी नऊ अंतर्गत गट विकास अधिकारी गट अ या पदाचा स्वतंत्र कार्यभार श्री मिलिंद जगदाळे परिवीक्षाधीन गट विकास अधिकारी. जी आर दिनांक तेरा एक दोन हजार पंचवीस. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व जी आर हे पाहत आहोत या सर्व जी आरचे पी डी एफ जे काही असणार आहेत ते सविस्तर पी डी एफ तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक ही आहे, तेथून तुम्ही सर्वच्या सर्व पी डी एफ या डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील जी आर आपण पाहूयात. यानंतरील जी आर ग्रामविकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रम सी पी टी पी नऊ अंतर्गत गट विकास अधिकारी गट अ या पदाचा स्वतंत्र कार्यभार श्री शेखर भिल्लारे परिवीक्षाधीन गट गट विकास अधिकारी तेरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा महसूल व वन विभाग यासाठीचा आला आहे. शीर्षक आहे राखीव वनाचे सर्वेक्षण जमावबंदी व सीमांकन योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता निधी वितरित करण्याबाबत. शीर्षक आहे चौवेचाळीस शून्य सहा शून्य शून्य पाच तीन. जी आर दिनांक आहे तेरा एक दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण एस डी एम ए करिता वेबसाईट विकसित करण्याच्या कामास व त्याकरिता होणाऱ्या खर्चास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. जी आर दिनांक आहे तेरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे जिल्हा क्रीडा संकुलन बारामती जिल्हा पुणे साठी रुपये एक हजार अठ्ठेचाळीस लाख इतक्या निधी वितरित करण्याबाबत लेखाशीर्ष बावीस शून्य चार अठरा सत्तावीस असा आहे. त्यानंतर जी आर दिनांक आहे तेरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे पुराभिलेख संचालनालयातील सूक्ष्म चित्रीकरणाचे कामासाठी झालेल्या खर्चास वित्तीय मान्यता देण्याबाबत वित्तीय मान्यता तीन. जी आर दिनांक तेरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा जलसंपदा विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा दोन हजार बावीस मधील सहाय्यक अभियंता श्रेणी दोन स्थापत्य गट ब राजपत्रित या पदावर नामनिर्देशनाने तात्पुरती नियुक्ती देण्याबाबत. जी आर दिनांक आहे तेरा एक दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा मित्रांनो गृह विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे मस्साजोग तालुका केज जिल्हा बीड येथील सरपंच श्री संतोष पंडितराव देशमुख यांच्या हत्येप्रकरणी चौकशी करण्याकरिता नियुक्त विशेष तपास पथक एस I T मध्ये सुधारणा करण्याबाबत जी आर दिनांक आहे तेरा एक दोन हजार पंचवीस.
यानंतरील GR हा इतर मागास बहुजन कल्याण विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळ मर्या या सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता छत्तीस सहाय्यक अनुदाने वेतन निधी वितरित करण्यास मंजुरी देण्याबाबत GR दिनांक आहे तेरा एक दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आजच्या दिनांकामध्ये आलेले जे काही सर्वच्या सर्व जे काही GR होते त्या सर्व जी आरच्या हेडलाईन्स आपण पाहिल्या आहेत आणि याबद्दलचे जे काही सर्व सविस्तर पी डी एफ जे काही असणार आहेत ते आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही सर्वच्या सर्व GR हे डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, सर्व समजलीच असेल. असेच नवीन नवीन अपडेटेड बातम्या आणि GR घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.